छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनाविरोधात खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर खोपोली महाविकास आघाडीचा निषेध आंदोलन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मोदी सरकार, शिंदे सरकार घोषणांनी परिसर दणाणला. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे कोसळणे ही महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेला सर्वस्वी राज्यकर्ते जबाबदार असल्याने खोपोलीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शिळफाट्यावर छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निषेध आंदोलन केले. मोदी सरकार, शिंदे सरकार घोषणांनी परिसर दणाणून गेले होते. गृहमंत्री फडणवीस, बांधकाम मंत्री चव्हाण यांनी राजीनामे देण्याच्या मागणीसाठीची घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली आहे. तर खालापुरात अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवेदन देऊन निषेध करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग येथील मालवणमध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. मोठ्या थाटात अनावरणही करण्यात आले, परंतु अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्याने जनभावना उफाळून आल्या आहेत. राज्यभर दुर्दैवी घटनेचा सर्वसामान्यांमधून संताप व्यक्त होत असतानाच खोपोली महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन शिवाजी महाराज चौकात करण्यात आलं. आंदोलनाच्या प्रारंभी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, शेका पक्षाचे तालुका चिटणीस शिव किशोर पाटील, संतोष जंगम, शहर चिटणीस अविनाश तावडे, रवींद्र रोकडे, सुवर्णा मोरे, सुधीर तेंडुलकर, अशोक कामथे, शिवसेना शहर प्रमुख संतोष देशमुख, नितीन मोरे, युवती सेना अधिकारी आदिती गुरव, काँग्रेस शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, सेक्रेटरी सागर जाधव, माजी नगरसेवक कमालउद्दीन पाटील, कयूम पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्याकडे निवेदन देण्यात आले. तर खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, अजिम करंजीकर, काशीनाथ जगताप, नंदकुमार पाटील, नागेश मेहत्तर यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खालापूर तहसील कार्यालयात निवेदन देऊन निषेध केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.